Welcome back to my channel. आज आहे आपला मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि इथं बघा सकाळी सकाळी अशी दाराबाहेर रांगोळी काढली की कसं मस्त वाटतं की नाही, मन प्रसन्न होतं. आणि गाणी एवढी छान म्हणत होती, मला वाटायला लागलं कुठं ह्याला स्पीकरला वगैरे तर हेच लागली. म्हणलं एवढं तर सकाळी सकाळी इकडं कुठं नमाज पडलेला आवाज येतो ना, आवाज. हां. आणि आता मी निघाले बाहेर. कोण आले बघा, मी तुम्हाला दाखवते. उठलो होतो सकाळी लवकरच आम्ही, बघा खूप लवकर आणि सकाळी सकाळी आलेत. बघा एवढ्या मोठ्या मोठ्याने आणि एवढी छान गाणी म्हणत होते ना, एवढं मन प्रसन्न झालं सकाळी सकाळी. आज पहिला गुरुवार आणि सकाळी सकाळी ह्यांची एवढी छान छान गाणी ऐकली ना, खरंच खूप मस्त वाटत होतं. इथं बसलेत मामा, समोरच आहेत.
माऊली, मी काही तुम्हाला भविष्य म्हणून सांगायला आलेलं नाही, तर तुमच्या पुढच्या गोष्टी त्या उजवीपर्यंत पोहोचणार आहे.
चल पुढं.
तर हे सांगितलं तुम्ही माना, नाही तर मानू नका. हा पिंगळा रोज सांगायला येणार नाही तुम्हाला. आई वडिलाची खूप पुण्य आहे बरं का तुमच्यावरती, पुण्य आहे म्हणलं भरपूर आहे.
इथं माझी काय अजून आंघोळ वगैरे झाली नव्हती. सकाळी सकाळी ते आले होते म्हणून आम्ही सगळे इथं बसलो होतो आणि ते सांगत होते काय काय, तर सकाळी सकाळी जरा थोडं मस्त वाटत होतं ऐकायला पण. रोहिणीनं सरांना चहा वगैरे दिलं सगळं.
दूर खाणार बरं काही, पण आरोग्याची जरा काळजी घ्या बरं का त्या बाळाच्या जरा तब्येत मुलगी ती. तर देवाघरी ना उच्च मागून घेतली.
कसले छान गाणे म्हणतात पण. पण मला लय आवडते साडी. हा ना, ब्लाऊज शिवल्यावर अजून जास्त भारी दिसेल साडीवरचा, है ना. हां करू की रील करू, लय दिवस झालं रील लगे आपण, किती दिवस झालं आपण दोघी आल्यावर पण तू करायचं म्हणलं पण काय झालं हातच लागला नाही. चल हां मग काहीतरी. आत्तीची झाली आंघोळ. आत्ती तुम्ही घालायची नव्हती दुसरी साडी का? तुमचा उपवास नाही म्हणून तुम्ही घातली नाही? <laughs> हा गुरुवार आहे, जरा थोडं फ्रेश वाटतंय ना.
फ्रेश वाटतं, वेगळं मन प्रसन्न सगळं पांढऱ्या शेपट.
मग काहीतरी. <laughs> मग काय, रोज तीस तीस घालून बोर झाले आता.
काय तुझ्या तालमीत तयार झाली होय.
काय पण असं वाटत होतं की तुझ लागते का चपात्या, असं वाटायला लागलं.
मी म्हणलं ना, डवळ्या शेजारी पोळ्या बांधला वान नाही पण गुण लागला.
होय का?
मग
उशीर झाला जरा देवपूजा.
हा, सकाळी सकाळी पिंगळा आला ना, आपण बसलो पिंगळ्यासोबत गप्पा मारत.
बसलो हा, मग काय, त्यातच गेला अर्धा पाऊण तास वरच.
नाही तर पाठ पाठ होत होती पूजा.
हा, आज गुरुवार आहे म्हणून तर लई लवकर झाली असती.
मग
दोघी जण कला कला ऐकायला लागलं. म्हणजे आता आंघोळी करून पूजा चालली काय काय माहित.
नाही, ती विचारत होती मला तब्येत कशी बरं वाटते का म्हणून, म्हणून ती आवरच तुम्ही तिच्यापाशी येऊन बसली होती.
आले का कमी?
आले का मी सकाळी जरा थोडं वाटत होतं, पण ती पिंगळा आला म्हणून ह्यांना उठवा गेली, एक एक पायरी सोडून उड्या मारत.
अंगच मोकळं झालं.
आगच मोकळं झालं.
अरे माझी चपाती करपली बघ.
अगं बाई.
अगं आता जाऊ दे कुकुला चप्पा.
पहिली असतीच.
हा पहिले. ए पाठशाला कुठे पाठशाला? आहा, माझी हिरोईन अंघोळ करून आली आहे.
आंघोळ कुठली केली?
आहा, कोणी घातली तुला आंघोळ? पप्पाने? आत्यांच्या डाएट प्रमाणे आत्याला कोरा चहा चालू आहे.
काय चहा प्यायला मग प्यायचा मग प्यायचा.
हा मग काय, त्यामुळे फेस काय लय खुश दिसत ना. चहाचा टाइम आला ना आत्या मिस करतात आपल्या चहाला, नॉर्मल चहाला.
मोबाईल वाकडा झालाय.
ते काय उठल्या उठल्या चांगली गोष्ट म्हणजे चहाच असतो, मॉर्निंग चहा.
होय होय, मग काय. सकाळी सकाळी लवकर देवपूजा आवरून घेतली आणि आता मी लवकरच पूजा मांडून घ्यायला लागलेली बघा इथं. गळ्यातलं घालायचं आहे अजून.
छान दिसायला लागलं. हा, अजून तयारी चालू आहे ना तुझी?
ते कानातलं म्हणलं वरती लय खाली केसर राहिले नाहीत ना, त्यामुळे जरा निघायला लागले,
हा. होय.
म्हणून खाली बसवले तांब्यातलं.
हा हा हा, तांब्याच काढा मग.
आता तांब्याच्या खाली जाते.
मला थोडा येते गय.
नथ थोडी वरती घेतली असती तर.
म्हणजे असं कान आणि नाक असं गृहीत धरून केली अशी.
असं हा हा म्हणजे हा हा वरती असली जास्त फोकस झाले असते.
काही तर लाव जरा.
थांबा.
कुठं लाव अजून कन्फ्युज होती ना.
हा म्हणजे नथ तिथं हा जास्त फोकस होता.
असू द्या,
हा असं असू दे.
नीट मांडी घालून बसायचं. बघ बरं आयुष कसा बसलाय. थांब थांब, दोघांनी धरायचं मिळून. हा धर. हा धरा, हा धरा. असा रुसलीस असा.
सशा रुसली काय?
हा तू धर, तुला धर, धर धर लवकर.
ए सशा का रुसली ग?
देवबाप्पा, देवबाप्पा आपल्याला पनिशमेंट दिलं ना, देवबाप्पा नाराज होईल. ये लवकर. हा
ये लवकर माझ्या ससा नाही. चल टोपे काढ की सशा, तू दिसत नाही कॅमेऱ्यात.
ये ना पटकन. हो हो, इकडे बघ, दूर पकडायचं सापडतं का? पोळल पोळल. ये ना दिदू. हा, ये लवकर ये ना, मी परत एकदा आयुषला देईन मग. अगं जास्त आहेत, जास्त आहेत, पोळतंय. हा धर, हा धर, हा धर, हा
टोपी काढते सशा. सशा शेंड्या पडल्या की.
चोपल्या. हा बस बस बस, पोळ पोळ पोळ. हा झालं झालं.
हा म्हणा आता दोघं.
जय.
ए आयुष असता डोळे बंद करा, पाया पडा, हात जोडा, हात जोडा.
हा थांब. हा पाय पडा, हात जोडून म्हणा, देवा हा
देवा मला चांगली बुद्धी दे.
चांगली बुद्धी दे. अजून अजून काय म्हणायचं?
देवा सर्वांना सुखी ठेव.
सुखी. हा हा असं असं हात जोडून, हात जोडून म्हणायचं आयुष.
<laughs>
इकडे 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 बघ. हा चला म्हणा, देवबाप्पा करा. हा गणपती बाप्पा मोरया वय. हा बाप्पा मोरया. हा चला चला, पाया पडा, पाया पडा. हा जय. इकडे इकडं. जय. हा थांबा एक मिनिट. जय जय. लागलंच नाही तुला. बघू. अगं तसं मुलांना लावायचं असतं, मुलींना लावायचं नसतं देव बाप्पा.
आठवण करून घ्या.
अगं चहा
.
त्यांचा जन्म राजकुळात झाला. देवीच्या कृपेने ते त्या राणी पदरात पडली, पण महालक्ष्मी व्रताचा तिला झाली. म्हातारीला पाणी पाणी दिले, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगा हे व्रत मी करीन ते नेमाने, उठणार नाही, मारणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. म्हातारीने दासीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. मग ती उठली आणि काठी टेकत टेकत निघाली. तेवढ्यात राणी तरा तरा
गुरुवारची कहाणी वाचून घेतली रोहिणीनं आणि आम्ही ऐकली दोघींनी बसून. आरती वगैरे झाले. आरती व्हिडिओ आपला खूप मोठा होत असल्यामुळे मी प्रत्येक आरतीचं एक एक कडवं फक्त इथं दाखवलेलं आहे. आता मी आणि आत्ती पण नमस्कार करून घेतो आणि मग प्रसाद द्यायचा. पंचामृत बनवलेला आहे. अजून खिचडी वगैरे करायची आहे. सकाळी माझी 11 वाजताच पूजा झाली होती सगळी. आणि इथं बघा आता आत्तींनी पण नमस्कार करून घेतलेला आहे. तर मी पण आता पंचामृताचा प्रसाद दाखवते आणि मी पण देवबाप्पांच्या पाया पडून घेते. हे बघा. आणि तुम्ही आत्ता बघितलंच की पूजा मी मांडून घेतली आणि रोहिणीनं कहाणी वाचून घेतली. दोघींचे गुरुवार होते तर म्हटलं चला दोघी मिळून करूया, तर दोघींनी केली पूजा. झाली आता पूजा वगैरे आमचे सगळं आवरून. आता आत्तींना प्रसाद देऊन पाया पडते त्यांच्या आणि हळदी कुंकू लावून घेतो.
आता हातात कसं
आणि इथं आता रोहिणीला पण पंचामृत दिलं आणि मी पण घेतलं. सोबत आता हळदी कुंकू लावून घेतो दोघी एकमेकींना. आत्तींनाही लावायचं आहे, आत्ती तर खाली बसलेत साईडला. आणि जसं की तुम्हाला मी म्हटलं खिचडी वगैरे अजून बनवायची आहे. आणि बाकी संध्याकाळचं स्वयंपाक वगैरे सगळं दुपारीच आवरून घेणार आहे आम्ही, त्याच्यामुळं तुम्हाला तेही सगळं व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि आपला व्लॉग मोठा आहे, आपण कुठं पण स्किप करू नका बरं का, अगदी शेवटपर्यंत पहा.
सकाळी थोडी वाकली, पुन्हा ती खाली वाकली, पुन्हा मी अशी खाली वाकली. आता पटकन खिचडी बनवते. लवकर पुजा झाली, आता लय प्रसन्न वाटायला. लवकर मला अजून एकदा काकी करा. काका काकीचं काही फीलच नाही, मम्मा आणि पप्पाचं जा इकडं हाय की नाही? हा चार लेकरं सगळी मम्मा आणि पप्पाच म्हणते.
चार लेकरं.
<laughs> चला घेते आता खिचडी वेळ ना.
सकाळी पिंगळ्याच म्हणून.
ए दिदा.
त्या त्या नंदिनीला.
ती भाजी किती मस्त दिसते बघ. कशाची भाजी? बटाटे.
फ्लावर, आलू गोबी.
हा.
चपाती बनले, खिरीची तयारी चालू आहे.
ए पिलू, मम्मा बोलवते.
दादाला या म्हणा. ए या राव. हो हो, मेथीची भाजी केली इथं. तुम्ही बघितलंच आत्ता काय काय बनवले सगळं ते. रव्याची खीर बनवले मिक्स अशी, आणि खूप काय काय घातले बरं का याच्यामध्ये. <laughs> बदाम आहेत, मखाने, वेलदोडे, दूध सगळं घातलेलं आहे. सगळं बारीक करून घेतलं होतं. मखाने फक्त जरा मोठे मोठे ठेवले, म्हणलं दाताखाली जरा मस्त लागतं नाही का, म्हणून. नैवेद्याचं ताट बनवले बघा. आता नैवेद्य एकदा दाखवून झाला की पटकन जेवायला बसायचं. हा बोला. <laughs> नेहमीप्रमाणे
नेहमी बरोबर.
झाली पुजा वगैरे. सकाळीच आम्ही आवरून घेतली होती पुजा सगळी. आता स्वयंपाक वगैरे झालाय, नैवेद्य पण हा झाला.
झालाय रेडी सगळं.
आता बोल की पुढचं. हा बोल पटपट.
नको नको बोलतो.
नाही नाही बोल बोल बोल.
तसं माझ्या कॅमेरा आणला मला बोलायला येत नाही.
हा.
आजचा दिवस खूप मस्त गेला, असं म्हणजे नाही का दिवसभर प्रसन्न वाटत होतं.
हा मग काय. आणि सकाळी सकाळी तुम्हाला म्हणलं तसं ती पिंगळा येऊन गेलेला.
हा, आणि त्याचं इतकी छान गुड मॉर्निंग होती आज सकाळची. त्याचा आवाज एवढा छान होता, घुमत होता सगळीकडे.
हा मग काय. गाणी बिणी मस्त सकाळी सकाळी अशी सगळ्यांची झोप गेली नाही का, म्हणजे एवढं छान वाटलं त्यांनी.
हा हा, त्यांच्या आवाजाने सगळे एक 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 सगळे खाली आले <laughs> झोपलेले उठून.
हा आमच्याकडे तर त्यांना पिंगळा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा कमेंट करून.
हा.
मला वाटतं आमचं लग्नानंतर पहिल्यांदाच आले असतील घरी, है ना?
हो.
ह्याच्या अगोदर कधी बघितलं नाही.
हा बरोबर.
दिवस मस्त गेला, पहिला गुरुवार होता, प्रसन्न एकदम. तुमचा गुरुवार कसा गेला ते पण सांगा. तुमची पूजा वगैरे झाली का नाही सगळं? आणि आमची पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आता आम्ही आमची पेट पूजा पण करून घेतो.
घेतो. बरोबर, उपवास सोडायचा टाइम झालाय. पाचशे पकवान बनवले आज.
होय, बायका उपाशी येतात,
देवीच्या प्रसादाला, देवीच्या प्रसादाने आमचं उपवास सोडायला.
खिचडी खाऊन बायका उपाशी येतात.
उपास येते, हा.
मग कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हां, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
बाय. <laughs>